भुजबळांच्या उपस्थितीमध्ये Beed मध्ये आज ओबीसींचा महाएल्गार मेळावा होणार आहे, ज्यासाठी धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या सभेमधून ओबीसी आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. मंत्री पंकजा मुंडेंना सुद्धा मेळाव्याचं निमंत्रण आहे, मात्र त्या उपस्थित राहणार नाहीत अशी माहिती आहे.
उद्या Beed मध्ये माननीय छगनरावजी भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये या महाराष्ट्रामधल्या ओबीसींचा एल्गार होणार आहे. तुमच्या ओबीसी विजयंती आरक्षणाच्या झोपडीला धक्का लावलाय का? नाही लावला. पण काय केलंय माहितीये का? दोन सप्टेंबरला जो जी आर काढला त्या जी आर अन्वये या महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये, ओबीसीच्या झोपडीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न झालाय. आमदाराच्या विरोधात बोलतात, खासदाराच्या विरोधात बोलतात, मंत्र्यांच्या विरोधात बोलतात. हो, आम्ही बोलतोय ना, कारण आमचं आज रोजी आरक्षण संपलेलं आहे.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. ज्या ठिकाणाहून हा सगळा एल्गार ओबीसींचा होणार आहे, ज्या ठिकाणी हा मेळावा होणार आहे, तिथून आपल्याशी प्रतिनिधी उदय नागरगोजे जोडले गेलेले आहेत. उदय, कशा पद्धतीनं सध्या या सगळ्या मेळाव्याच्या स्थळावर तयारी सुरू आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर Beed हे मराठा असेल, ओबीसी आरक्षण असेल याचं केंद्रबिंदू राहिलेलं आहे आणि याच Beed मध्ये आज मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत महाएल्गार मेळावा होतोय. या मेळाव्याला छगन भुजबळ यांच्यासह आमदार धनंजय मुंडे असतील, आमदार गोपीचंद पडळकर असतील, याबरोबरच प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे तसेच इतर ओबीसीचे नेते देखील उपस्थित राहणार आहेत. आणि या मेळाव्याला मोठं महत्त्व प्राप्त झालंय, कारण आता जो हैदराबाद गॅझेटचा जी आर शासनानं काढला होता तो रद्द करण्याच्या मागणीसाठीच हा मेळावा असल्याचं आयोजकांनी जाहीर केलंय. आणि छगन भुजबळ देखील या मेळाव्यातून ओबीसी दिशा आगा, राजकारणाची आगामी दिशा ठरवणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता या मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं Beed शहरातील छत्रपती संभाजी महाराज हे क्रीडांगण आहे आणि या क्रीडांगणावर आता ही तयारी अंतिम टप्प्यात आहे. सायंकाळी साधारणतः चार वाजता या मेळाव्याला सुरुवात होणार आहे.
हम्म
मंत्री छगन भुजबळ हे साधारणतः पाच वाजता या ठिकाणी व्यासपीठावर असतील असं देखील सांगण्यात आलंय. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर या मेळाव्याच्या अनुषंगाने जिल्हाभरात बैठका देखील घेण्यात आल्या आहेत. मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहतील. Beed सह शेजारच्या जिल्ह्यातून देखील या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर Beed मध्ये यापूर्वी देखील मराठा आरक्षणासाठी मोठे आंदोलन झाले होते आणि आता त्याच Beed मध्ये ओबीसींचा हा महाएल्गार मेळावा होतोय आणि या मेळाव्यातून काय संदेश दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी उदय, या सगळ्या दरम्यान आपण बघतोय की धनंजय मुंडे किंवा गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार आहेत. पंकजा मुंडेंनाही बोलवलं होतं, मात्र त्या उपस्थित राहणार नाहीत. या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीनं काय नेमका परिणाम पाहायला मिळू शकतो?
नक्कीच आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे हे Beed चेच आहेत, तसेच राष्ट्रवादीमधील आहेत आणि छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या मेळाव्याला मी उपस्थित राहणार असल्याचं त्यांनी यापूर्वी स्पष्ट केले. तसेच आयोजकांनी देखील त्यांना निमंत्रण दिल्याचं सांगितलं होतं. आमदार गोपीचंद पडळकर यांनी देखील मी या मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याचं सांगितलंय. आता आयोजकांनी मंत्री पंकजा मुंडे यांना देखील या मेळाव्याला उपस्थित राहावं असं निमंत्रण दिले, परंतु त्यांच्याकडून मात्र असा कुठलाही दुजोरा मिळालेला नाही, त्यामुळे त्या उपस्थित राहण्याची शक्यता कमी आहे.
हम्म
मुंडेंचं हे Beed आहे. Beed बीडमध्ये यापूर्वी जर आपण पाहिलं तर मुंडेंचं मोठं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळालंय आणि त्याच बीडमध्ये आता छगन भुजबळ मेळावा घेत आहेत. त्यामुळे या मेळाव्यातून ते काय बोलतात आणि ओबीसी आंदोलनाची दिशा, आगामी जी दिशा आहे ती कशी ठरवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी उदय. या सगळ्या संदर्भात नवनाथ वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
भुजबळ साहेबांच्या बीडच्या सभेला मराठा समाजाने विरोध केला नाही, या जरांगेच्या निजामी मराठ्यांनी विरोध केला आहे. कारण भुजबळ साहेबांना शाहनुकळी मराठा विरोध करत नाही आणि विरोध करत असेल तर या डॉक्टर या राज्यात देशात डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे, संविधानिक मार्गाने कुणाला कुठेही सभा घेता येते. जरांगेला अनेक मराठा नेते येऊन भेटतात की त्या जरांगे समर्थकाला आम्ही काय करू शकतो, काय उत्तर देऊ शकतो, आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाहीत. भुजबळ साहेबांची सभा तिथं होणार, लाखोंच्या संख्येने होणार आणि जरांगेच्या डोक्यावर बसून होणार आणि जरांगेच्या उरावर बसून होणार.